नांदेड़ महाराष्ट्र से हूँ और हम यहाँ पे पहलगाम को आए थे 22 तारीख है ना, 22 तारीख को, 21 का है, 22 तारीख को चेक इन किए। अभी आज समझो चेकआउट कर रहे हैं। हम 2 दिन बहुत घूमे यहाँ पे, कुछ प्रॉब्लम नहीं आया, लेकिन कल के इंसिडेंट से सब लोगों को एक मिसगाइड हो रहा है कि यहाँ पे मतलब सेफ्टी नहीं है। लेकिन मतलब अपने गृह मंत्री अमित शाह जी कल श्रीनगर पहुँचे यहाँ पे और आज पहलगाम भी आने वाले हैं और मोदी जी भी अपने यहाँ पे आने वाले हैं, सब वो देखने आए हैं। इसलिए चिंता की कोई बात नहीं और हम यहाँ पे सेफ है। और जैसे कि ITC holidays जो है हमारे केदार जी, केदार अंकल, नांदेड़कर केदार अंकल, तो उन्होंने भी कंटिन्यू कोऑर्डिनेट कर रहे हैं हमारे साथ और कुछ ऐसा टेंशन का विषय नहीं है। उन्होंने बहुत हमारे इधर सेफ्टी है, इधर
सेफ्टी के लिए वो हेल्पलाइन नंबर्स भी अवेलेबल है।
सेफ्टी के लिए कोऑर्डिनेट हाँ, और टेंशन का कुछ घबराने का काम नहीं है, क्योंकि जो होना था वो कल हो गया समझो। अभी उतना कुछ ऐसा ये नहीं है, लेकिन सब आर्मी हमारे ऑनरेबल आर्मी, CRPF ये सब तैनात है यहाँ पे और वो जल्दी ही वो 4 जनों को जो आतंकवादी आए थे यहाँ पे उनको ढूंढ रहे हैं। लेकिन इधर हमको कुछ ऐसा टेंशन नहीं है। तो जिसको आ सकता है समझो 2-3 दिन का एक ऐसा सब गवर्नमेंट ऑफिशियल का राय लेकर आप आ सकते हैं। Thank you.
Thank you भैया.
नमस्कार, मी कृष्णा मधुकर लोलगे, नांदेड महाराष्ट्राहून बोलत आहे.
नमस्कार, मी साक्षी कृष्णा लोलगे. आम्ही काल पहलगामला आलो होतो. तिथं वरी जे बैसन व्हॅली आहे त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, तिथं आम्ही काल होतो. जेव्हा ती घटना झाली टेररिस्टवाली, तर त्या टाईमला आम्ही तिथंच होतो आणि आम्ही नेमकंच निघणार आणि 15-20 मिनिटात समजा थोडं लांब गेल्यावर आम्हाला एकदम गोळीबाराचा आवाज आला.
आम्ही तातडीने मग खाली गेलो. आमचे जे घोडस्वार हेल्पर आहेत त्यांनी आम्हाला तातडीने तिथून सर केले आणि आमचे जे कोऑर्डिनेट होते इथले, जे काश्मीरचे कोऑर्डिनेटर, आमचे जे IT हॉलिडेजना ज्यांनी हायर केले तिथं त्यांना, ते अहमद भाई आणि अल्ताफ भाई यांनी तातडीनं आम्हाला घेतले आणि हॉटेलमध्ये आम्हाला ट्रान्सफर केले. आणि जेव्हा आम्ही हॉटेलला गेलो आम्हाला कळालं की अटॅक झाला आणि आम्ही जसं रस्त्यात बघत होतो तसं CRPF, army वगैरे हे सगळं चालूच होते.
आणि आम्ही जसं खाली आलो तसं कंटिन्यू आम्हाला केदार सरांचा, ITC ट्रिपचे जे हेड आहेत त्यांचा कंटिन्यू, रितू मॅमचा आणि केदार सरांचा कॉल चालूच होता आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू आमचं म्हणजे विचारपूस करत होते की तुम्ही सेफ आहात ना, तुम्ही सेफ आहात ना.
आणि जे आमचं हॉटेल जे होतं ते पण सुद्धा असेल आणि इथले जे लोक आहेत त्यांनी पण खूप हेल्प केली आम्हाला. आणि शेवटी म्हणायचं म्हणल्यावर इथल्या लोकांमुळेच आम्ही फास्ट आलो, नाहीतर तिथल्या लोकांचं आम्हाला जर सपोर्ट नसला असता तर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनलाच नसता. कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं, लवकरात लवकर ते घोडस्वारनं ताबडतोब आम्हाला तिथून काढून दिलं. आणि आमचे जे ड्रायव्हर आहेत अहमद भाई, अल्ताफ भाई यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेऊन आम्ही आज समजा पहलगामहून सकाळी लवकर निघून आम्ही पहलगामच्या बाहेर आलो.
तिथल्या लोकांनी पण म्हणजे बाकीच्या लोकांसाठी हेल्प खूप हेल्प करायलेत. म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी फ्री फूड, फ्री वॉटर असं स्टार्ट केलं आहे. आणि मेन म्हणजे त्यांनी आम्हाला बिलकुल असं काही वाटू नये याच्यासाठी खूप काळजी घ्यायलेत. भीती वाटत नाही ना म्हणून कंटिन्यू चेअर करायलेत. काही होत नाही, काही होत नाही असं म्हणजे एक खात्री द्यायची काम करण्याचं त्यांनी काम करायचं.
आणि आपली जी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, मोदीजीची जी आहे आपली BJPची, तर त्यांनी कंटिन्यू ते फॉलोअपमध्ये घेऊन आर्मी हे ते सगळ्या जे हे आहेत म्हणजे टुरिस्ट लोक आहेत त्यांच्या कंटिन्यू फॉलोअपमध्येच आहेत. त्यांना नेणं हे करणं. आमचं आत्ताच मी एक न्यूज ऐकली की एकनाथ शिंदेजींनी एअरपोर्टला प्लेन वगैरे पाठवले एक्स्ट्रा. तर त्यासाठी काही घाबरू नये कोणी.
पहलगामने हेल्पलाईन नंबर्स पण खूप सारे हेल्पलाईन हे ते चालू केलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे कुठं काही शंका वाटलीच तर मग बरेच जण आहे तिथं हेल्पसाठी आणि आर्मी जागोजागी उपस्थित आहे.
त्याच्यामुळं काळजी काही घ्यायचं काम नाही.